एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये एम आर का, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये एम आर का. एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये,
एकसष्ट, सदुसष्ट.
सत्तर रुपये. माझं झालं ना
होत्या.
बा भारी वक्कल. एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये,
यस.
एकशे बहात्तर रुपये पी एल रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये पी एल.
लगा लगा.
एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये. बोलायचंय तुम्हाला, शेट बोलायचं.
नाही, मला बोलायचे.
एकशे पंच्याहत्तर रुपये भीमार्का रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये,
एकसष्ट, त्रेसष्ट, सदुसष्ट. पडायला झाली.
अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये भीमार्का. एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये. हा तेवढा आहे एकाहत्तर आहे. एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये,
सहासष्ट.
सहासष्ट सांगितलं, चौसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये बीमार्का.
इकडं होतो, इकडं कोण आहे शेतकरी? पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, चौसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये भीमार्का. एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, खाली जोड रे. त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये. तुम्हाला नको. एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये हे मार्का रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, चौसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये भीमार्का. शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, हे बोलायचे का? एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये एम आर का रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, देऊ. एकशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये डबल बी मार्का. शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये एम आर का रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, सहा रुपये, एकशे सहा रुपये एम आर का. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये बे हा आहे ना ते, म्हणून एकशे बेचाळीस होते. त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे एकावन्न रुपये एम आर का, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये एम आर का.